दिल्लीच्या तख्ताला शिकस्त देणारं मराठा तख्त जमिनीपासून चार हजार चारशे फूट उंचीवर रायगडी उभं राहिलं आणि बत्तीस वर्षांच्या अविरत संघर्षानंतर जनकल्याणकारी, सार्वभौम, सामर्थ्यशाली, गौरवशाली व वैभवशाली राज्याची निर्मिती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणारे कर्तव्यनिष्ठ छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली दुर्गराज रायगड इथं करण्यात आला. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवाजी घाट इथं दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रयत सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून माल्यार्पण करण्यात येऊन मानाचा मुजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेकासाठी बत्तीस मन वजनाचं सोन्याचं सिंहासन बनवण्यात आलं होतं. सिंहासनावर मौल्यवान नवरत्ने जडवून अनेक शुभचिन्हे कोरण्यात आली, जे स्वराज्याच्या समृद्धीचं प्रतीक होतं. या सोहळ्याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे सप्तगंगांचं आणि पूर्व, पश्चिम, दक्षिण समुद्राचं पाणी रायगडावर आणलं गेलं होतं. रायगडावर पाण्याची कमतरता नसतानाही दूरवरून पाणी आणण्याचा उद्देश प्राचीन भारत देश एक आहे हे दर्शवणं हा होता. हा विधी केवळ धार्मिक नसून राष्ट्रीय एकात्मतेचं एक सशक्त प्रतीक होतं. शिवराज्याभिषेकाच्या राजसभेत विद्वान आणि कलावंतांना शूर सरदारांइतकंच मानाचं स्थान होतं. या निमित्तानं छत्रपतींच्या नावांची सोन्याची आणि तांब्याची नाणी पाडली जात. रघुनाथ पंडित अमात्य आणि धुंडीराज व्यास या विद्वानांना राज्यव्यवहार कोश तयार करण्याचं काम सोपवलं होतं, ज्यात फारशी शब्दांना मराठी प्रतिशब्द दिले होते. हे सांस्कृतिक आणि भाषिक स्वातंत्र्याचं एक मोठं पाऊल होतं. शिवराज्याभिषेकामुळे समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्वाची शिक्षण मिळाली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी देशाला पहिलं स्वातंत्र्य मिळालं, तसंच खरी लोकशाही सुरू झाली. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवाजी घाट इथं दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रयत सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून माल्यार्पण करण्यात येऊन मानाचा मुजरा करण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव प्रमोद वाघ, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे, संघटक शिवाजी गवळी, कार्याध्यक्ष प्रकाश गवळी, तालुका उपाध्यक्ष मुकुंद पवार, भरत नवले, संघटक दीपक देशमुख, उपाध्यक्ष सतीश पवार, मार्गदर्शक प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, राजेंद्र पाटील, मराठा शिलेदार दिलीप पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे गोकुळ पाटील, मानव मराठे, अभिजित शिंदे यांच्यासह रयत सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.